आज 10 जून 2024 आहे. बरोबर एक वर्षापूर्वी 10 जून 2023 रोजी हा सांगली जिल्ह्याला जोडणारा महत्त्वाचा तासगाव कवठेमहांकाळ आटपाडीला जोडणारा चिंतामणीनगरचा जे रेल्वे उड्डाणपूल आहे त्याला पाडून एक वर्ष झालेले आहे. सदर पूल 1 जानेवारी 2024ला खुला करण्यात येणार होता. मात्र रेल्वे प्रशासन असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल आणि जिल्हा प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे सदर पूल 1.5 वर्षाला रखडलेला आहे. त्याचं आज आंदोलन म्हणून एक वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आम्ही त्याचं प्रतिकात्मक वर्षश्राद्ध घालून त्याचा निषेध व्यक्त केलेला आहे. त्याच पद्धतीनं आजच्या आंदोलनाचा धडाका किंवा ह्याच्यातनं बोध घेऊन रेल्वे प्रशासनानं महिन्या 2 महिन्यात सदर पुलाचं काम पूर्ण नाही केलं तर हा सदर ठिकाणी बेमुदत रेल्वे रोको आंदोलन करण्यात येईल. तसेच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सांगली शहरातील नागरिक मतदानावर बहिष्कार घालतील असे आवाहन या निमित्तानं आम्ही करत आहोत.
हे कसं केलं आज तुम्ही जेवण वगैरे?
आजचं हे प्रतिकात्मक श्राद्धाचं आंदोलन करताना त्या जुन्या फोटोचं पूजन करण्यात आलं विधिवत पद्धतीनं. त्याच पद्धतीनं ह्या आंदोलनात सहभागी झाले व्यापारी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा स्थानिक नागरिक असतील, अशा 200 लोकांना आम्ही शिरा भात आमटीचं जेवणसुद्धा श्राद्धानिमित्त घातलेलं आहे.
हा बोला.
आज पूल पाडून हा एक वर्ष झाला. 7 महिन्यामध्ये हा पूल तयार होणार होता, पण आज एक वर्ष होऊन गेलं, ह्या पुलाचं अजून कसलंही 50% सुद्धा काम पूर्ण झालेलं नाही. ते दुर्दैव आहे, आम्हाला इथं श्राद्ध घालून भोजन करावं लागलेलं आहे. तर आमची नागरिकांची मागणी आहे की जास्तीत जास्त लवकरात लवकर हा पूल चालू करून नागरिकांची होणारी गैरसोय टाळली पाहिजे, अन्यथा दुसरं श्राद्ध घालायची वेळ यायला नको आम्हाला. हा पूल बंद झाल्यापासून नागरिकांची एवढी गैरसोय व्हायला लागलेली आहे की लवली सर्कल मार्गे सारखे जाण्यासाठी दुसरा दुसरा पर्यायी मार्ग नाही. आज रेल्वे गेट तिकडचं पण काम चालू झालेलं आहे, हा सुद्धा पर्यायी मार्ग होता, तो सुद्धा पुढे बंद होतोय पुढच्या आठवड्यात. त्यामुळं हा पूल जास्तीत जास्त लवकरात लवकर तयार करण्यासाठी स्थानिकांनी प्राधान्य द्यावं आणि वरच्या लोकांनी सहकार्य करावं, ही आमची नागरिकांची मागणी आहे. नसेल तर सर्व्हिस रस्ता तरी चालू करून द्यावा. साईडला सर्व्हिस रस्ता आहे, सर्व्हिस रस्ता कंटिन्यू करून काहीतरी तात्पुरती स्वरूपाची योजना त्यांनी आखली पाहिजे.
मी Balasaheb Kalshetti, all India motor transport संघटना नवी दिल्ली या देशव्यापी संघटनेचा संचालक, सांगली जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनचा माजी अध्यक्ष. आज या पुलाचं काम सुरू झालं तेव्हाच आम्ही पहिल्यांदा शंका उपस्थित केली होती की विविध विभागांचं इथं कोऑर्डिनेशन होण्यापूर्वी आणि होण्याच्या आधी या पुलाचं काम सुरू केलं तर ते अडचणीचं आणि वेळखाऊ ठरेल. आज तीच परिस्थिती सत्यात आलेली आहे. माल वाहतूकदारांना सांगली टू इस्लामपूर जाण्यासाठीच्या रस्त्यावर आष्ट्यापर्यंत दुपदरीकरण, चौपदरीकरण सुरू आहे. तो अडचणीचा रस्ता आहे. त्याचप्रमाणे मिरज जत मार्गावर टोल नाका असल्यामुळे तो टोल नाका वाचवण्यासाठी सुद्धा वाहतूकदारांना हा रस्ता सगळ्यात महत्त्वाचा आहे. मध्य प्रदेश किंवा नॉर्थमधील कुठलीही राज्य असो, साऊथमध्ये जाण्याचा रस्ता असो, हा चांगला रस्ता आहे. आणि इतके वर्षभर वाहतूकदारांना वळसा घालून, पैसे खर्च करून, वेळेचा अपव्यय करून आणि शहरातून वाहतूक करावी लागत आहे, त्याचा मनस्ताप आणि त्रास होत आहे. सर्व प्रशासनातील अधिकाऱ्यांनी, शासनाने यामध्ये त्वरित लक्ष घालून एक सहकार्य करून हा पूल त्वरित उभा करावा, जेणेकरून.